नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले तालुका हातकणंगले येथे महावीर जयंती उत्साहात साजरी, ढोल ताशांच्या गजरात पालखी मिरवणूक. हेरले तालुका हातकणंगले येथे भगवान महावीर जयंतीचा उत्सव हेरले गावात अत्यंत उत्साह, श्रद्धा आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. सकाळी भगवान महावीरांचा जन्मकाळ सोहळा पारंपरिक विधीसह मंगलमय वातावरणात पार पडला. सायंकाळी चार वाजता गावातील प्रमुख मार्गावरून भव्य पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात आणि बँडच्या सुरेल संगीतानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. पालखीच्या पुढे बालचमू, महिला आणि पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले श्रावक, श्राविका, तरुण तरुणी या मिरवणुकीचं विशेष आकर्षण ठरलं. मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी भगवान महावीरांच्या स्तुतीपर गाणी गायली गेली. जय महावीर स्वामीचा जयघोष आणि भक्तिपूर्ण गीतांनी वातावरण भक्तिमय झालं होतं. महावीर जयंतीचा हा उत्सव गावच्या एकतेचं, धार्मिक सौहार्दाचं आणि संस्कृती जपणाऱ्या परंपरेचं प्रतीक ठरला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.